ऑलरेडी या फोर व्हीलर पार्किंग करून ठेवलेली आहे ऑलरेडी, म्हणजे पालिकेची नाही ती पार्किंग, पण जे इतर गाड्या लावतात आणि दादागिरी करतात. जर अतिक्रमण आल्यानंतर ह्या भाजीवाल्यांनी जायचं कुठं? परवा दिवशी जे अतिक्रमण आलं, भाजीवाला भाजी काढत असताना त्याला तिथं धक्का बसला त्या जाळीचा, लिपीचे तिथं त्याचं डोकं फुटलं, पाडला तो, त्याला 7 ते 8 टाके पडले. सकाळी पावती घेऊन जातोय माणूस पालिकेची, 10 रुपयाची पावती गोळा करताय तुम्ही आणि संध्याकाळी दुपारी नंतर अतिक्रमण येत आहे, तर त्याला काय अर्थ?
तुम्हाला उठायचं, पळा इथं पळायचं, इकडून तिकडं तिकडं पळायचं, तिथून तिकडं पळायचं, हेच आमचं आम्हाला धंदा राहतो बाजूला, भांडवल खर्च केलेलं असतं. एखाद्या समजा भाजी उचलली तर त्याचं भांडवल संपूर्ण तेच निघून गेलं, दुसऱ्या दिवशी तो खाणार काय, करणार काय?
नमस्कार, मी सलोनी खिंडारी news today 24मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करते. वारंवार होणारं अतिक्रमण आणि अतिक्रमण काढण्यासाठी देण्यात येणारं निवेदन आणि त्यात भाजी विक्रेत्यांचे होणारे हाल, आज याच प्रश्नावर आपण चर्चा करण्यासाठी चितळे रोड येथील नेहरू मार्केट या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आज येथे हॉकर्स युनियनचे अध्यक्ष संजय झिंजे सर आहेत आणि आपण त्यांनी सुद्धा काल निवेदन दिलं होतं की चितळे रोड नेहरू मार्केटचा श्वास कधी मोकळा होणार, याच विषयावर सविस्तर चर्चा आपण त्यांच्याशी करूया. तर चला, नमस्कार सर.
नमस्कार.
नेहरू मार्केट हे भाजी विक्रेत्यांसाठी चांगलं का पे अँड पार्किंगसाठी चांगलं?
नाही, याचं आरक्षण जे आहे ना ते भाजी विक्रीसाठीच आहे. म्हणजे भाजी मंडई म्हणजे 1960 साली हे नेहरू मार्केट उभारण्यात आलेलं आहे आणि याचं आरक्षणच आहे. पे अँड पार्कचा इथं काहीच संबंध नाही. पहिली गोष्ट, जर तुम्ही पे अँड पार्कचा जर ठराव केला असेल तर त्याचा जो मूळ उद्देश आहे की भाजी मंडई, तर तो मूळ उद्देशच उडून जाईल. मग हे जे सर्व गाळेधारक आहे यांना 13 वर्षापूर्वी नेहरू मार्केट पाडलं, हायकोर्टामध्ये महानगरपालिकेने लिहून दिलं की आम्ही एका वर्षामध्ये हे नेहरू मार्केट बांधतो आणि फर्स्ट रेफरन्स पहिल्या ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या गाळेधारकांना आम्ही गाळे देणार. आज 13 वर्ष झाले, आज नेहरू मार्केट पाडून ठेवलं. काही इथं आम्ही वेळोवेळी त्यांना निवेदनं देतो, वेळोवेळी त्या लोकांना मोर्चे आंदोलनं झाले, उपोषणं झाले, पण नेहरू मार्केट काही बांधत नाही.
म्हणजे मला तर एकदम स्पष्ट बोलतो की आपल्या शहरामध्ये जे काही राजकीय अस्तित्व आहे किंवा राजकारणी माणसांना डेव्हलपमेंट हे त्याच्या डोक्यात असतं, पण तसं काही आपल्या नगरमध्ये राजकीय लोकांना हे नेहरू मार्केट व्हावं असं वाटत नाही असे मला वाटतंय. कारण 13 वर्ष झाले हे नेहरू मार्केट अजून त्यांनी कोणी कोणत्याही राजकारणी माणसाने, म्हणजे ते लोकप्रतिनिधी असतील किंवा ह्या शहरातले सामाजिक काम करणारे लोक असतील, कोणी याच्यावर विचार करत नाही. आणि प्रशासन हे तर एकदम म्हणजे सुस्तवलेलं आहे. प्रशासनाला समजत नाही की ही करोडो रुपयाची जागा आहे, ही बेवारस पडलेली आहे. आज आपण इथं पाहतो हे 4 व्हीलर गाड्या लावल्या, 2 व्हीलर गाड्या लावल्या, हे पाईप पडले, कोणाचे पाईप आहे काय? म्हणजे ही जागा महानगरपालिकेची करोडो रुपयाची जागा स्वतःच्या मालकीची बेवारस असल्यामुळं इथं कुणी काही येऊन टाकतं, कोणी काही आणून लावतं. आणि हे जे मागं जेवढे उभं आहे सगळेजणं, हे महानगरपालिकेचे गाळेधारक आहे. ह्या गाळेधारकांना आम्ही सांगतो की तुम्ही नेहरू मार्केट बांधताल तेव्हा बांधा, पण ह्या लोकांना आत तर बसवा ना. हे लोकांनी कुठे अतिक्रमण नाही केलं, हे लोक रोडवर बसले. रोडवर बसले याचा अर्थ की रहदारीला अडथळा झाला. अतिक्रमण हा विषय एकदम वेगळा आहे आणि रहदारीला अडथळा हा विषय वेगळा आहे. ह्या लोकांनी कुठे अतिक्रमण नाही केलेलं आहे. तर मग आमचं म्हणणं तेच आहे की ह्या सगळ्या लोकांना आतमध्ये बसवा. 11,000 स्क्वेअर फूटची जागा ही, सुविधा द्या ना इथं. हे सगळे भाडेकरी, हे जे भाडेकरी 100 असतील, सगळे बसतील. ह्या लोकांना जर जागा आखून दिल्या तर हे सगळे बसतील. तुम्ही ह्या भागामध्ये त्या लोकांना, महिला आणि पुरुषांना म्हणजे मुताऱ्या बांधून द्या. आता तुम्ही स्वतः पहा बघा, इतका वास येतो इथं. त्याच्यानंतर लाईटी नाही आहे, लाईटी बांधून द्या, वॉल कंपाऊंड बांधून द्या की जेणेकरून ही सगळी वॉल कंपाऊंड बांधल्यानंतर आतमध्ये ह्या लोकांचा जो काही भाजीपाला वगैरे असतो तो जर ठेवला तर जे काही मोकाट जनावर आहे ते खातात ना, त्यांचं नुकसान होतं. म्हणून आमचं म्हणणं आहे की हे सगळं तुम्ही व्यवस्थित करून द्या. आमच्या सगळ्यांची मागणी आहे. मी तर हॉकर्स युनियनचा, अहिल्यानगर हॉकर्स युनियनचा अध्यक्ष म्हणून मी वेळोवेळी सांगितलं, या सगळ्यांना आम्हाला आतमध्ये बसवायचं आहे, परंतु सुविधा देत नाही. सकाळी या लोकांकडून रस्ता बाजू शुल्कवाले म्हणजे जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहे, 10 रुपये 20 रुपये घेतात आणि अचानक येतात 11, 11:30, 12 वाजता. ह्या लोकांचा माल उचलतात, गाडीत टाकतात आणि अतिक्रमणाच्या नावाखाली इतकी नुकसान होती या लोकांची. ह्या लोकांना अक्षरशः तो माल घेऊन पळत जावं लागतं. मग कोणी हा इकडं पळतो तिकडं पळतो. हे कशासाठी महानगरपालिका म्हणजे ही तात्पुरती लोकांना दाखवण्यासाठी ह्यांचा अतिक्रमणाची मोहीम असते. अहो, अतिक्रमणाची मोहीम तुम्हाला करायचीच आहे ना, तर पहिले सुविधा द्या, त्यांचं पुनर्वसन करा.
सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे 2014चा राष्ट्रीय फेरीवाला धोरण म्हणून, की जे नॅचरल मार्केट आहे ते नॅचरल मार्केट तुम्ही उठू नाही शकत. त्या लोकांना तुम्ही पर्यायी पहिले जागा द्या, त्यांचं बायोमेट्रिक करा. बायोमेट्रिकचा अर्थ काय की एखादा व्यक्ती जर इथं उभा आहे, महानगर जो काही <clears throat> शासनाने जो निर्देश दिलेला आहे की त्याच्या डोळ्याचा स्कॅन करायचा, तो कुठं उभा आहे तिथला त्याचं लोकेशन टाकायचं, म्हणजे हा मनुष्य वर्षानुवर्ष इथं उभा आहे, इथं बसतो, त्याला आपण नॅचरल मार्केट म्हणतो. नॅचरल मार्केट तुम्ही असं उठू शकत नाही. म्हणजे हे काय झालेलं आहे, म्हणजे आपण जे पूर्वी मोगलाई वगैरे होती का, की त्या मोगलांनी यायचं आणि सगळ्यांवर दादागिरी करायचं, चापकाचे फटके बिटके मारायचे आणि हाकलून द्यायचं. आपल्या देशात माननीय आपले जे हे देश कशावर चालतो, लोकशाहीवर चालतो. आणि आपले भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेचा आम्ही सगळेजण आदर करतो आणि त्याच घटनेचा महापालिकेच्या प्रशासनाने आदर केला पाहिजे व घटनेनुसार जे जे आम्हाला अधिकार दिलेले आहे त्या अधिकारच आम्ही मागतो. आणि या सगळ्यांना नेहरू मार्केट मध्ये बसवा, म्हणजे मी विनंती करतो, आयुक्त साहेबांना विनंती करतो की हे तुम्ही अजिबात लोकांना त्रास देऊ नका, त्याच्यावर पर्याय शोधा. आणि हे आपल्या माध्यमातून मी महापालिकाच्या प्रशासनाला सांगू इच्छितो की ह्या ताबडतोब सुविधा द्या, आम्ही सगळेजण आतमध्ये बसायला तयार आहोत.
जर अतिक्रमण काढलं, <clears throat> अतिक्रमण काढणं म्हणजे नागरिकांचा समज असा होतो, नाश्त्यांचे गाडे झाले, भाजीपालेवाले झाले, अतिक्रमण काढणं म्हणजे यांना उठवणं. आता हे नगरमध्ये भरपूर ठिकाणी चालू आहे, पण फक्त हाच प्रश्न इथे मार्गी लागणार आहे का बाकींच्या पण भाजीपालेवाल्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत?
मी सर्व नगरच्या जे जे हातगाडीवाले असतील, भाजीवाले असतील, मी आणि माझे मित्र आहे शाकीर शेख म्हणून, आम्ही दोघंजणं शहरामध्ये हे काम करत असतो बरं का. ह्या सगळ्या भाजीवाल्यांसाठी, हातगाडीवाल्यासाठी, सगळ्या जे काही रोडवर बसतात आपला उदारनिर्वाह करण्यासाठी, असे सगळे जे आहे ना लोक, त्यांचा महापालिकेने सर्वे केला पाहिजे. Hawker zone, no hawker zone, त्यांचं पर्यावर म्हणजे त्यांना पुनर्वसन करा ना. आपला मगाशी विषय झाला की हे नॅचरल मार्केट आहे, तुम्ही उठून बरं यांना उठवलं, यांना कुठं जागा देणार? पहिले महापालिकेने ठरवलं पाहिजे की ह्या लोकांना त्यांचं पुनर्वसन करा.
पुनर्वसन करा आणि नंतर कारवाई करा. मग पुनर्वसनासाठी इतक्या जागा आहे आपल्या महानगरपालिकेचे, मोकळे भूखंड आहे, ते भूखंड तुम्ही द्या ह्या गोरगरीब लोकांसाठी. आम्ही सगळे शहरातले जो जो जिथं जिथं रोडवर भाजीवाले बसतात, जिथं जिथं हातगाडीवाले फ्रूट विकतात, सगळ्यांचा प्रश्न सुटल. महापालिकेने आम्हाला बोलवा, आम्हाला चर्चेसाठी बोलवा, आम्ही चर्चेसाठी येतो. पूर्ण नगर शहरातलं जिथं जिथं भाजी विकतात सगळे प्रश्न सॉल्व्ह होतील. म्हणजे एक साधं उदाहरण देतो तुम्हाला मी, की पूर्वी वाड्या पार्क आहे तिथं रोडवर सगळे भाजीवाले बसायचं. आम्ही सगळे हॉकर्स युनियनच्या लोकांनी लक्ष घातलं, मग ते गाडगीळ पटांगणामध्ये आपण आणून बसवलं. रोडवरच अडथळा निर्माण जो होतो तो निघाला ना. तसाच ठिकठिकाणी आपले जे महापालिकेचे भूखंड आहे तिथं या सगळ्यांना तुम्ही जागा द्या, सगळे लोकांना कायमस्वरूपी जागा होईल.
तुम्ही आता भाजी विक्री करता, त्यासाठी तुम्ही बसता, तर तुम्हाला मनपा प्रशासनाकडून आता काय अपेक्षा आहेत की त्यांनी काय उपाययोजना तुमच्यासाठी केल्या पाहिजे?
होय. काय मार्केट बांधून दिलं पाहिजे, इथलच्या सुविधा केल्या पाहिजेत, मुतारी वगैरे सगळे सोयी बांधून दिलं पाहिजेत.
भाजी विकत असताना काय अडचण येतात?
भाजी विकताना काय अडचण येते? येत लोक अतिक्रमण येतं, सगळा पसारा काढायला लावतात, घेऊन जातात, त्रास देतात.
हां, मग त्यावर काय बोलणार तुम्ही आता? जे तुमचा डायरेक्ट ते येणार आणि तुमचा जो काही भाजीपाल्याचा माल असेल तो तो घेऊन जातात, त्यामध्ये तुमचं होणारं नुकसान, त्यामध्ये तुमची होणारी धावपळ, त्याबद्दल काय सांगणार? काय संकोच आहे तुम्हाला त्याच्याबद्दल?
काय त्यांनी नाही यायला पाहिजे. बांधून दिली सुविधा, बांधून दिली म्हणजे आम्हाला काय अडचणच येणार नाही ना.
बरं, या ठिकाणी पार्किंग झालं पाहिजे का तुम्हालाच इथे भाजीपाला मार्केट परत चालू यासाठी आता प्रयत्न काय करणार की इथे
नाही, भाजीपालाच व्हायला, पार्किंगचा काही संबंधच येत नाही ना इथं. आंदोलन करावं लागेल त्यांनी जर ऐकलं नाही तर, उपोषण करावं लागेल.
भाजी विक्री करत असताना होणाऱ्या अडचणी काय येतात?
भाजी विक्री करत असताना मॅडम भरपूर अडचणी आहेत, कारण भाजीवाला जर अतिक्रमण आल्यानंतर भाजीवाला हा जाणार कुठं? कारण ऑलरेडी या कंपाऊंडमध्ये तुम्ही महापालिकेच्या जागेत तुम्ही ऑलरेडी या फोर व्हीलर पार्किंग करून ठेवलेली आहे ऑलरेडी, म्हणजे पालिकेची नाही ती पार्किंग, पण जे इतर गाड्या लावतात आणि दादागिरी करतात. जर अतिक्रमण आल्यानंतर ह्या भाजीवाल्यांनी जायचं कुठं? कारण त्यांना उपलब्ध जागात नाही. त्या परवा दिवशी जे अतिक्रमण आलं, भाजीवाला भाजी काढत असताना त्याला तिथं धक्का बसला त्या जाळीचा डिप्पीच्या तिथं, त्याचं डोकं फुटलं, पाडला तो, त्याला 7 ते 8 टाके पडले मॅडम, जे लिगली. जर सकाळी पावती घेऊन जातोय माणूस पालिकेची, 10 रुपयाची पावती गोळा करताय तुम्ही आणि संध्याकाळी दुपारी नंतर अतिक्रमण येत आहे, तर त्याला काय अडचण? म्हणजे त्याचा काय उद्देश काय? जर तुम्ही पैसे पण गोळा करता आणि भाजीवाल्यांच्या पोटावर पण पाय मारता, हे चुकीचं आहे. हां, तुम्ही मुबलक सुविधा करून द्या, थोडं लाईट मुतारी ही जी करून द्या, त्याला महत्त्व आहे. जर तुम्ही हे सगळं सुविधा करून दिल्यानंतर भाजीवाल्यांना काहीच अडचण नाही, ते आतमध्ये बसतील आणि रस्त्याला रहदारीला काहीच अडचण नाही भाजीवाल्यांची. ते आले अतिक्रमण आले की उठून घेते, काय पळापळी करत नाही, सहकार्य करते ते अतिक्रमणवाल्यांना. पण पालिकेने पण जर थोडं सहकार्य केलं तर बरं होईल, माझी एवढीच म्हणणं आहे.
बरं, इथं पे अँड पार्किंग झालं पाहिजे का विरोध आहे?
त्याला माझा विरोध आहे, त्याला माझा विरोध आहे. पे अँड पार्किंगला माझा विरोध आहे, कारण मी एक गाळेधारकाचा मुलगा पण आहे इथं.
सगळ्याच लोकांचा विरोध आहे पे अँड पार्किंगला, सगळ्याच लोकांचा विरोध आहे.
हां,
म्हणजे तुम्ही सगळे जेवढे भाजी विक्रेते आहेत
हां, कारण
जेवढ्या भाजीवाल्यांचा विरोधच आहे.
यासाठी काय प्रयत्न करणार तुम्ही आता?
प्रयत्न करायला हेच आम्ही सांगतो, हेच याच्याशिवाय दुसरं काय पर्याय नाही ना. तुम्हाला उठायचं, इथं पळायचं, इकडून तिकडे तिकडे पळायचं, तिथून तिकडे पळायचं, हेच आमचं आम्हाला धंदा राहतो बाजूला, भांडवल खर्च केलेलं असतं. एखाद्या समजा भाजी उचलली तर त्याचं भांडवल संपूर्ण तेच निघून गेलं, दुसरी दिवशी तो खाणार काय, करणार काय? त्याकरता तुम्ही जे पे अँड पार्किंगचा हा विषय बंद करून आम्हाला आमच्या नियमाप्रमाणे तुम्ही तुमच्या नियमाप्रमाणे आम्हाला जागा द्या, गोटे बांधा किंवा शेड बांधून द्या किंवा काय करा, तुमची जसं असेल त्यावर लाईटीची व्यवस्था, मोटारीची
अजून काही?
पाण्या पावसापासून वाचवण्यात.
व्यवस्था, या गोष्टी आम्हाला निवारण करा आमचं, बस एवढंच आमचं मागणं आहे.
आपण भाजी विक्रेत्यांच्या काही त्यांच्या काय गरजा आहेत त्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. कॅमेरामॅन अनिकेत यादवसह मी Saloni Khindari, news today 24, Ahilyanagar.